अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. काही क्षणामध्ये तुझ्या घराकडे आनंदाची बातमी येणार आहे. तुझ्या जीवनामध्ये खूप संकट आले असतील, पण तू एक नेहमी लक्षात ठेव, कधीही खचून जाऊ नको. स्वामी आपल्या भक्तांची मदत कायम करत असतात. फक्त आपल्या भक्तांना हे समजत नाही का स्वामी त्यांची मदत करत आहे. स्वामी त्यांना न कळत त्यांची नेहमी कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये येऊन मदत करत असतात. म्हणून जीवनामध्ये कधीही बाळा उदास होऊ नको, मी तुझ्या पाठीशी सदैव आहे, असं आपले स्वामी आपल्याला कोणत्या ना कोणत्या तरी संदेशाद्वारे सांगत असतात. म्हणून स्वामी दरवेळेस आपल्या भक्तांना म्हणतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणून जीवनामध्ये नेहमी लक्षात ठेव, किती जरी आपल्यावर संकट आले तरी ते संकट दूर नेहमी आपले स्वामी करत असतील. तुझे संकट हे स्वामींवर आलेले संकट आहे. स्वामी आपल्या भक्ताला कधीही संकटात राहू देत नाही. आपल्या भक्तांची सर्व मनोकामना स्वामी पूर्ण करत असतात. फक्त तू तुझे कर्म मात्र नेहमी चांगले ठेव. तुझ्याही मागं सुखाचा दिवस आहे. तुझेही नक्की दिवस बदलतील. फक्त चांगले कर्म करत राहा, कारण की हिशोब तुझ्या कमवलेल्या पैशांचा नाही तर तू केलेल्या कर्मांचा होणार आहे. जीवनामध्ये ही गोष्ट नेहमी लक्षात ठेव. स्वामी आपल्या भक्तांना सांगत असता की बाळा, जीवनामध्ये कर्म हे नेहमी चांगले ठेव, कारण की हिशोब तुझ्या पैशांचा नाही तर केलेल्या कर्मांचा होईल. म्हणून जीवनामध्ये बाळा कर्म करणं हे खूप गरजेचं आहे. तू फक्त कर्म करत राहा, फळाची चिंता करू नको. वेळ आली की स्वामी तुला इतकं देतील की महागाईला सुद्धा कमी पडेल. स्वामी आपल्या भक्तांना म्हणतात की बाळा, मी तुझ्या पाठीशी सदैव आहे. तू कोणाला कधीही दुःख देऊ नको, कारण की आपण जितकं दुसऱ्याला देतो तितकं दुप्पटने आपल्याला भेटत असतं. मग ते दुःख राहो, पैसे राहो किंवा कोणाला केलेली मदत राहो. म्हणून जीवनामध्ये नेहमी आनंदी राहा, आपले कर्म आपल्याजवळ ठेवत जा, कारण की दुसऱ्यांचं वाईट केल्याने आपलं चांगलं होईल हा विचारसुद्धा मनात कधी आणू नको. म्हणून देवाच्या मंदिरामध्ये देर आहे पण अंधेर नाही, याचा अर्थ असा आहे का देवाच्या देवळात देर आहे पण अंधेर नाही. तुझं पण उशिराच होईल पण तुझं पण नेम नक्की चांगलं होईल. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर का हा संदेश आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.